श्री साई मल्टी स्पेसिलिटी हॉस्पिटलच्या वतीने पैलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आज आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. आरोग्य शिबिर हे टाकळी येथील हॉस्पिटलमध्ये करण्यात आले. आरोग्य शिबिराचे आयोजनामध्ये नेत्र तपासणी, sugar, B P, pulse, X-ray व रक्तदान शिबिर या सर्व आरोग्य तपासणीचे मोफत तपासणी करण्यात आल्या. तर नितेश व तीनशे ते चारशे नागरिकांनी या आरोग्य शिबिराचे लाभ घेतले. या शिबिराचे प्रमुख पाहुणे बाला जाधव, टायगर ग्रुप रायगड जिल्हा अध्यक्ष, तसे डॉक्टर अर्जुन काटे व शंकर पवार व सर्व हॉस्पिटल स्टाफ वृंदावन हे स हे शिबिर यशस्वी करण्यासाठी योगदान करण्यात आलं. याचं विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
कट करावं लागेल छोटस.
आरोग्य शिबिर हे सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी आहे. आमचे मोठे बंधू डॉक्टर पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर साहेब अर्जुन काटे साहेब, आमचे शंकर पवार साहेब यांच्या विद्यमानाने व श्री साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या विद्यमानाने आज दोन नोव्हेंबर अ, टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय पैलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आज हे मोफत आरोग्य शिबिर आपण आयोजन केलेलं आहे. तर अ, टायगर ग्रुपचं एक ब्रीद वाक्य आहे सेवा, आणि त्या वाक्याला घेऊनच आम्ही जेवढे काही भाऊंचे कार्यकर्ते आहोत हे आम्ही त्याप्रमाणे काम करत असतो. आणि ही एक ते- भाऊंच्या वाढदिवसानिमित्त एक त्यांना ही आमच्यातर्फे एक छोटीशी सेवा म्हणून ही एक भेट आहे.
भाऊंच्या बड्डेसाठी हे आमच्याकडून जनतेच्या सेवेसाठी ठेवलेलं आहे. भाऊंनी आजपर्यंत जे कार्य केलंय ते केवळ आणि केवळ जनतेच्या सेवेसाठी चालू आहे. त्या सेवेसाठी आम्ही सुद्धा आमच्याकडून भाऊंना काहीतरी गिफ्ट म्हणून आम्ही आज तानाजी भाऊ यांच्या बड्डे बड्डेसाठी आज आम्ही मेडिकल कॅम्प टोटली फ्री ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ई सी जी फ्री आहे, एक्सरे फ्री आहे, चष्मे अ, मेडिकलचे चष्मे किंवा मेडिसिन हे सगळं टोटली आम्ही आमच्यातर्फे फ्री ठेवलेलं आहे. या फ्री उपक्रमात आता आम्ही मी आमचे मोठे बंधू बाळाभाऊ, त्यानंतर आमचे शंकर भाऊ आणि मी स्वतः, आम्ही तिघांनी मिळून हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. हा उपक्रम आमच्याकडून गोरगरिबाच्या जन गोरगरिबांसाठी नेहमी तत्पर राहील आणि गोरगरिबांसाठी आमचं हॉस्पिटल नेहमी, आम्ही एखाद्या गरिबाकडे पैसे नसतील तर आम्ही त्याची सुद्धा सर्जरी कमीत कमी खर्चात, जेणेकरून त्याला समजा लाख रुपये बाहेर खर्च येत असेल येत असेल तर आम्ही ती त्याची सर्जरी पंचवीस हजारापर्यंत करून देऊ. या- इथपर्यंत आम्ही ज गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी आमचे श्री साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे नेहमी तत्पर राहील भाऊंच्या माध्यमातून आणि भाऊंच्या ह्याच्या भाऊंच्या शिक्षेखाली नेहमी चालू राहील.
आज दोन नोव्हेंबर तानाजी डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांच्या बड्डेनिमित्त श्री साई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डॉक्टर डॉक्टर साहेब अर्जुन काटे, आमचे भाऊ मोठे भाऊ बाळासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शन आम्ही जे आज शिबिर आयोजन केले, तानाजी भाऊला एक आमच्याकडून छोटंसं सप्रेम भेट म्हणून आम्ही हा उपक्रम राबवला आहे. नमस्कार.